आता बघूया आपण भुईकोट किल्ला, म्हणजे सोलापूर किल्ला.
नमस्कार मित्रांनो, पहिल्या दिवसाची सुरुवात अगदी मस्त झाली. आता पुढे आम्ही दुपारनंतर अजून 3 ठिकाणी गेलेलो होतो, तेच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर मग आता आपण आपली स्कूटी पार्किंगला लावूया आणि बघूया सिद्धेश्वर टेम्पल.
आणि इथे लाइटिंगही होतं, पण आता होतं की नाही आपण विचारून घेऊया एकदा.
स्कूटी पार्किंगला लावली आणि साईडला बघितलं तर आम्हाला दिसलं हे एक भक्त निवास. इथेही ना तुम्ही स्टे करू शकता. जर सोलापूरमध्ये फिरायचं असेल ना तर सिद्धेश्वर टेम्पलच्या नियर बाय तुम्ही राहाल तर खूप ठिकाणी फिरू शकतात. सो हे एक ऑप्शन आहे. हे बघा, इथे जत्रा होती त्यामुळे खूप सारी दुकानं लावलेली होती. सो आम्ही ते बघितलं, तिथून काही पेढे वगैरे घेतले आणि पुढे चप्पल स्टँडला आम्ही चप्पल लावून देवळामध्ये प्रवेश केला.
चला आता आपण जाऊया सिद्धेश्वर देवस्थान. आतमध्ये नाही आहे. शिवयोगी देवस्थान, शिवयोगी सिद्धेश्वर देवस्थान. बघा आजूबाजूला कसं पाणी आहे मस्त. हे बघ इथे लाइटिंग.
साईडला मस्तपैकी दोन्ही साईडला तलाव आहेत, मधून जायला रस्ता सिद्धेश्वर मंदिराकडे.
आणि तिथे मस्त कारंजा उडतात.
आणि हा सिद्धेश्वर मंदिराचा गाभारा आहे मेन. गर्दी तर जास्त नाही आहे. खूप जुनं मंदिर आहे हे. सोलापूरला तर पहिल्यांदा आलोय. बायकोने 2 दिवसाची मस्त ट्रिप काढली आणि खूप ट्रिप करतोय आम्ही, इकडे तिकडे फिरतोय. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. आतमध्ये व्हिडिओ किती काढून देतील मला माहीत नाही, पण जेवढा व्हिडिओ काढायला भेटेल तेवढा मी नक्की काढून दाखवेन तुम्हाला. तुम्हीही कधी इकडे आलात तर नक्की आवर्जून जा, भेट द्या इकडे. असा हा मंदिर आहे आतमधला, हा मस्त गोल्डन असा गाभारा, खूप छान वाटतं.
तर मित्रांनो, सिद्धेश्वर देवस्थानचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे भुईकोट फोर्टला, जे सिद्धेश्वर परिसराचा जो काय बोलतात, तळ्याचा जो भाग आहे त्यालाच लागून आहे. राईट मारायचं. सो या सर्कलकडे येऊन आपल्याला जायचंय राईटला आणि इथूनच आपण स्टेशनवरून आलेलो आहे गेस. वाव, हे बघा फुलांचे असे गुच्छांचे स्टॉल. इंदिरा गांधी क्रीडा संकुल. इथे I think स्पोर्ट्सचं काही असेल सोलापूरचं. तर मग आता बघूया आपण भुईकोट किल्ला, म्हणजे सोलापूर किल्ला, जो सिद्धेश्वर देवस्थानच्या अगदी बाजूला आहे. आतापर्यंत तर सर्व मला ओके दिसतंय. Let's see आतमध्ये कसं काय आहे ते. अशा भिंती राहिलेल्या आहेत आणि आतमध्ये अशी झाडं वगैरे लावून असं स्विमिंग पूल टाईप, ते तोफा वगैरे असं सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे दोन्ही साईडला.
चला आता आपण जाऊया निशाण बुरुजकडे आणि तिथून आपल्याला सिद्धेश्वर टेम्पल कसं दिसतंय हेही पाहायला मिळेल.
चला बघूया. वन साईड एवढ्या मोठ्या पायऱ्या कशा चढायच्या, किती उंच होते.
फायनली एवढ्या मोठ्या पायऱ्या चढून आम्ही वर पोचलोच आणि आता आम्ही निशाण बुरुजच्या इथून बघणार आहे सिद्धेश्वर टेम्पलचा नजारा. किती सुंदर दिसत होतं इथून सिद्धेश्वर टेम्पल.
आम्ही प्लॅन करतच होतो की कुठे आधी जायचं. आधी विचार केला पंढरपूरला जायचं, विसरून गेली 5 वाजता बंद होतं. पण म्हटलं हे जरा 10 मिनिटावरच होतं म्हणून हेच करून घेऊया. बरं झालं करून घेतलं, <laughs> नाही तर राहून गेलं असतं.
हां, नाहीतर राहून गेला असतं. उद्या दुसरा प्लॅन आहे. आज जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही फिरू. आणि अजून एक फक्त पंढरपूरला जायचं आहे. तर आता लास्ट स्टॉप आपला पंढरपूर असेल, त्याच्या आधी थोडा नाश्ता करून घेऊ आणि मग पंढरपूर करू. आणि मग उद्याचे प्लॅन्स आहेत, पण तो व्हिडिओ सेकंड व्हिडिओ म्हणून येईल. आजचा व्हिडिओ खूप मोठा बनेल कदाचित, छोटा बनला तर चांगलंच आहे. सो मागे बघा, शिट्टी वाजवून पळवतोय सर्वांना. सो
भेटूया आता पंढरपूरच्या दिशेने जाताना. असेच आम्हाला फॉलो करत राहा. 2 दिवसाची ट्रिप आहे आपली. 2 दिवसामध्ये जेवढं फिरता येईल सोलापूर तेवढं आपण सोलापूर फिरू आणि खूप मजा करू.
त्याचा फनीमध्ये पहिला म्हणजे मी पूर्ण चेपून टाकला त्याला. हे ह्याचा आहे मसाला डोसा, चीज मसाला डोसा, चीज ॲड.
तर नाश्ता वगैरे करून सर्व झालेला आहे आणि आत्ताच चहा वगैरे झाला. तर आता डायरेक्ट आपण पंढरपूरला जाणार, त्याच्यानंतर आपण परत रिटर्न यायचं आहे. त्याच्यामुळे जितक्या लवकर आपल्याला पंढरपूरला जाता येईल तितक्या पटापट आपण पंढरपूरला जाऊ आणि तिकडनं काही व्हिडिओज जेवढे मला काढता येतील तेवढे मी नक्की काढेन. सो भेटूया पुढे पंढरपूरला.
आणि या हॉटेलपासून पंढरपूरचं साधारण अंतर बघायला गेलं तर 1 तासाचं अंतर आहे. त्यामुळे थोडं प्रोटेक्शन म्हणून आम्ही गॉगल आणि रुमाल वगैरे बांधून घेतो आहे स्वतःला. रस्ते खूप छान आहेत, तर काय प्रॉब्लेम नाही आहे. सो तुम्ही पण असेच हायवेवर राईड वगैरे करताना असंच कॅरी करत असाल तर एक नक्की लाईक आणि कमेंटमध्ये काहीतरी आम्हाला सजेशन देऊ शकता.
पंढरपूर नगरीत आम्ही आलेलो आहे आणि हे बघा मस्त अशी दुकानं, सगळी मार्केट लागलेलं आहे.
पंढरपूर बाजारपेठ.
अरे वा, गणपतीची मूर्ती पण सॉलिड होती येताना बघ, टाळ वगैरे. भाई मंदिर विचारतो.
फायनली आपण 1.5 तास प्रवास करून आलो,
प्रवास करून पंढरपुरात आलोय.
पण काय वाटलं नाही.
हा, थंड वातावरण होतं आणि हायवे होता मस्त, खाली होतं, ट्रॅफिक पण नव्हतं, खड्डे वगैरेही नव्हते, रोड बराच चांगला होता. लाईट नाहीये रस्त्याला पण तरी उजेड होता, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. आणि आता आम्ही मंदिराच्या शोधात आहे. कोणी आलंय पंढरपुरात आणि ह्या रोडला गेलं असेल तर कमेंट करा तुम्ही काय काय शॉपिंग केली इथून. हे विचार 2-3 मिनिटं दाखवत होते आणि अजून फिरतोय आपण. आता आपण इथे फिरून हे बघूया.
ते मंदिर कुठे पंढरपूर? विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई मंदिर, मंदिर, मंदिर देवस्थान. तो गेट आहे, हा वाटतं गेट आहे मेन. आणि इथून हा आहे बघ. आणि फायनली विठ्ठलाने आम्हाला बोलवलेलं आहे.
घंटीचा आवाज सर्वीकडून येतोय. बाहेरून असं वाटत होतं गर्दी आहे खूप.
फायनली पंढरपूर मंदिरासमोर आपण आलेलो आहोत.
आलो आहे आणि आता आम्ही शॉपिंग करणार आहे खूप. तेच आहे नामदेव महाराजांचं हे बघ, हे आहे वाटतं या साईडला
नामदेव महाराज, ते ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर ज्ञान विठ्ठल रखुमाईचं मंदिर कुठे आहे? ज्ञानेश्वर दर्शन मंडप. आणि ते आहे वेगळंच काहीतरी, संत नामदेव महाराज.
भावना भाऊ, पंढरपूरला आलोय पण एवढी मोठी लाईन आहे ना, काय सांगू तुम्हाला.
आज दर्शन होते की उद्या काय माहिती.
हा, खूप मोठी लाईन आहे. मला वाटलं जवळ असेल कुठेतरी, पण खूप मोठी लांब लांब लाईन आहे. सो बघूया आता किती टायमाने दर्शन होत आहे. आता आलो तर आहे आपण.